नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा तडाखा, एरंडोल व धरणगाव तालुक्यातील जनावरांचे मृत्यू, घरांचे व शेतीचे मोठे नुकसान. सहा मे दोन हजार पंचवीस रोजी एरंडोल आणि धरणगाव तालुक्यात सोमवारी संध्याकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जब्बर तडाखा दिला. या नैसर्गिक आपत्तीत अनेक ठिकाणी झाडे पडली, घरांचे पत्रे उडाले, जनावरे मृत्युमुखी पडले, तरी शेतपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शहरात जुन्या एम्प्लॉयमेंट ऑफिसजवळ एक झाड थेट रिक्षावर कोसळलं. सुदैवाने कोणत्याही जीवितहानी झाली नसली तरी वाहनाचे नुकसान झाले. शहरातील रस्ते प्रशासनाने तात्काळ खुले केले असून जवळपास सात ते आठ ठिकाणी झाडे पडल्याची नोंद आहे. एरंडोल तालुक्यातील घटनेची माहिती मौज एरंडोल शिवारातील पद्मालय रस्त्यावरील गट क्रमांक तीनशे अठ्ठ्याण्णव व चारशे दोन मध्ये अवकाशीय वीज कोसळून चार बकऱ्यांचा मृत्यू झाला. मौज जळू येथे श्री धनसिंग अभिमान शिंदे यांच्या मालकीच्या बैलाचा वीज कोसळून मृत्यू झाला. मौजे खडके खुर्द येथे भिंत पडल्यामुळे वेडू धनसिंग पाटील यांचे पत्र्याचे शेड पूर्णतः उद्ध्वस्त झाले. मौज गणेश नगर येथे विष्णू धना जोगी यांच्या झोपडीवर झाड कोसळल्याने झोपडीचे आणि संसार उपयोगी वस्तूचे मोठे नुकसान झालं. नशिराबाद, निमगाव बुद्रुक, वाकडी वाकडी येथे गारपीट या भागात गारपिटामुळे पिकांचे मोठे नुकसान झालं आहे. काही घराचे पत्रेही उडाले असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाल्याची माहिती वाकडी येथे विशेषतः घरांच्या छपरावरील पत्रे उडाल्याने कुटुंबांना उघड्यावर राहावं लागलं आहे. धरणगाव तालुक्यातील गंभीर परिस्थिती. मौज एक लग्न बुद्रुक येथे ढोलू विश्वनाथ पाटील यांची म्हैस झाडाखाली बांधले असताना वीज पडून जागीच ठार झाली. मौजे धारगीर येथे सुरेश गोपीचंद पाटील यांची म्हशीवर वीज पडून ती मृत्युमुखी पडली. मौजे पुनगाव येथे युवराज एकनाथ बाविशकर यांच्या म्हशीवर झाड पडून तिचा मृत्यू झाला. धानोरा आणि देवगाव येथे वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे पत्रे उडाले आहेत. लोणी व पंचंग या गावामध्ये पपई पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. जळगाव कलेक्टर आयुष्य प्रसाद स्वतः घटनास्थळी पाहणी केली. आपत्ती व्यवस्थापन शाखेकडून पंचनाम्याचे काम सुरू असून नुकसानग्रस्त नागरिकांना मदतीसाठी हालचाली सुरू आहेत. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं असून पुढील काही दिवस हवामान अस्थिर राहण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. या अवकाळी आपत्तीमुळे अनेकांचे जनावरे, घर आणि शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. सरकारकडून तातडीची मदत आणि नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.